आकाशवाणी MUMBAI. प्रज्ञा तळेगावकर राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. विकसित भारतासाठी ईशान्येकडच्या राज्यांचा विकास आवश्यक असल्याचं प्रधानमंत्र्यांचं प्रतिपादन. रिझर्व्ह बँकेकडून 2024-25 या वर्षासाठी केंद्र सरकारला 2,68,000 कोटी रुपयांचा अतिरिक्त लाभांश जाहीर. गडचिरोली जिल्ह्यात सुरक्षा दलांबरोबरच्या चकमकीत 4 जहाल नक्षलवादी ठार, तर छत्तीसगडमध्ये 33 माओवाद्यांचं आत्मसमर्पण. मलेशिया मास्टर्स बॅडमिंटन स्पर्धेत भारताचा किदांबी श्रीकांत पुरुष एकेरीच्या उपांत्य फेरीत दाखल. आणि येत्या 2-3 दिवसात दक्षिण कोकण, मध्य MAHARASHTRA, घाट क्षेत्र तसंच कर्नाटक किनारपट्टी आणि गोव्यात मुसळधार पावसाची शक्यता. विकसित भारतासाठी ईशान्येकडच्या राज्यांचा विकास आवश्यक असल्याचं प्रतिपादन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी केलं आहे. ईशान्येकडच्या राज्यांमध्ये गुंतवणुकीच्या संधी उलगडून दाखवणाऱ्या उदयोन्मुख ईशान्य भारत गुंतवणूकदार परिषदेचं उद्घाटन आज प्रधानमंत्र्यांच्या हस्ते झालं. त्यावेळी ते बोलत होते. ईशान्येकडच्या राज्यांमध्ये निसर्गाचं जतन आणि संवर्धन लोकपरंपरेनं केलं असून तिथलं आरोग्यदायी वातावरण गुंतवणूकदारांसाठी एक आकर्षण असल्याचं ते म्हणाले.
हील इन इंडिया का मंत्र ग्लोबल मंत्र बने, ये हमारा प्रयास है. नॉर्थ ईस्ट में नेचर भी है और ऑर्गेनिक लाइफस्टाइल के लिए एक परफेक्ट डेस्टिनेशन भी है. वहां की बायोडायवर्सिटी, वहां का मौसम वेलनेस के लिए मेडिसिन की तरह है. इसलिए हील इन इंडिया के मिशन में इन्वेस्ट करने के, मैं समझता हूं उसके लिए आप नॉर्थ ईस्ट को जरूर एक्सप्लोर करें.
ईशान्येकडच्या राज्यांमध्ये पायाभूत सोयी सुविधांचा विकास झाला असल्याचं ईशान्य क्षेत्र विकास विभागाचे केंद्रीय मंत्री ज्योतिरादित्य शिंदे यांनी सांगितलं. या परिसरात 17 विमानतळं आणि 2000हून अधिक विमान उड्डाण सेवा उपलब्ध असल्याची माहिती त्यांनी दिली. भारतीय रिझर्व्ह बँकेनं केंद्र सरकारला 2,68,000 कोटी रुपयांचा अतिरिक्त लाभांश 2024 आणि 25 या वर्षासाठी जाहीर केला आहे. बँकेच्या संचालक मंडळाची 616वी बैठक आज MUMBAI त गव्हर्नर संजय मल्होत्रा यांच्या अध्यक्षतेखाली झाली. त्यावेळी हा प्रस्ताव मंजूर झाला. संचालक मंडळानं गेल्या 15 मे रोजी संमत केलेल्या सुधारित आर्थिक भांडवली निकषांनुसार ही रक्कम ठरवली असून त्यात अवलंबित जोखीम रक्षक कंटिजंट रिस्क बफर 7.5 ते 4.5 टक्क्यांपर्यंत ठेवण्याचा प्रयत्न केला आहे.
दहशतवादाविरोधात भारताची भूमिका स्पष्ट करण्यासाठी 7 बहुपक्षीय प्रतिनिधीमंडळं वेगवेगळ्या देशांना भेटी देत आहेत. द्रमुक खासदार कनिमोळी करुणानिधी यांच्या नेतृत्वाखालचं शिष्टमंडळ आज रशियाची राजधानी मॉस्को इथं पोहोचलं. भारत दहशतवादी हल्ल्यांना तोंड देत असताना रशियाशी संपर्क राखणं अत्यंत महत्त्वाचं आहे, असं कनिमोळी यांनी मॉस्को इथं बातमीदारांशी बोलताना सांगितलं. हे शिष्टमंडळ यानंतर स्पेन, ग्रीस, स्लोव्हेनिया, लाटवियाला भेट देणार आहे. जनता दलाचे खासदार संजय झा यांच्या नेतृत्वाखालच्या शिष्टमंडळानं जपानची राजधानी टोकियो इथं ब्राझील, ऑस्ट्रेलिया, कोलंबिया, ग्रीस आणि दक्षिण कोरियाच्या राजदूतांशी संवाद साधला. शिवसेना खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या नेतृत्वाखालच्या शिष्टमंडळानं दहशतवादाविरुद्ध भारताच्या भूमिकेवर भर देण्यासाठी संयुक्त अरब अमिरातीमधल्या उच्चाधिकाऱ्यांबरोबर अनेक उच्चस्तरीय बैठका घेतल्या. खासदार बैजयंत पांडा, खासदार शशी थरूर आणि खासदार सुप्रिया सुळे यांच्या नेतृत्वाखालची इतर 3 शिष्टमंडळं उद्या, तर खासदार रविशंकर प्रसाद यांच्या नेतृत्वाखालचं शिष्टमंडळ परवा विविध देशांच्या दौऱ्यावर रवाना होणार आहे. ऑपरेशन सिंदूरच्या यशाबद्दल सेना दलांप्रती अभिमान आणि कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी तसंच त्यांच्या शौर्याला सलाम करण्यासाठी ठिकठिकाणी तिरंगा रॅली काढली जात आहे. त्या अनुषंगानं सातारा जिल्ह्यातले राष्ट्रपती पदक विजेते माजी सैनिक शंकर माळवदे यांनी दिलेली प्रतिक्रिया ऐकूया.
ज्या पद्धतीनं रात्रीच्या वेळी हवाई हल्ला करून अतिरेक्यांचे प्रशिक्षण केंद्र अशी 9 केंद्र सटीक, ॲक्युरेट अशी उद्ध्वस्त केली, त्यामुळे भारतीय वायुसेनेनं केलेल्या कामगिरीची प्रशंसा आणि दखलसुद्धा इतर देशांनी घेतलेली आहे. भारतीय नागरिकांनी सुद्धा दखल घेतलेली आहे आणि त्यांनाही अभिमान आहे की वायुदलाने अत्यंत उत्कृष्ट अशी कामगिरी केलेली आहे. त्याचबरोबर भारतीय नौदलाने सुद्धा अरबी समुद्रामध्ये आपली जंगी जहाजं, वॉरशिप्स, पाणबुडी या सर्व तैनात करून पाकिस्तानवर एक प्रकारचं दबाव निर्माण केला. तसेच भूदलानं सुद्धा आपल्या सगळ्या ट्रूप्स फॉरवर्ड एरियामध्ये नेऊन जो दबाव निर्माण केला, त्याचमुळे पाकिस्तानच्या DGMOला आपल्या DGMOशी फोनवर संपर्क करून शस्त्रसंधी करण्यास भाग पाडले व पाकिस्तानला पुन्हा एकदा धडा शिकवला.
बुलढाणा जिल्ह्यात लोणार इथं आज केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांच्या उपस्थितीत शिवसेनेनं तिरंगा रॅली आयोजित केली. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. MUMBAI AIR news या यूट्यूब वाहिनीवर बातमीपत्राचं ध्वनिमुद्रण कधीही ऐकता येईल.
राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. गडचिरोली जिल्ह्यात भामरागड तालुका आणि छत्तीसगड राज्याच्या सीमावर्ती भागातल्या जंगलात आज नक्षलवादी आणि पोलिसांत चकमक झाली. या चकमकीत 4 जहाल नक्षलवादी ठार झाले असून त्यात भामरागड दलमचा कमांडर आणि एका महिला नक्षलवाद्याचा समावेश आहे. मारला गेलेल्या नक्षलवाद्यांची ओळख पटली असून त्यात भामरागड दलमचा कमांडर सन्नू पुंगाटी याचा समावेश आहे. त्याच्यावर 8 लाख रुपयांचं बक्षीस होतं. तर अन्य तिघं हे दलमचे सदस्य असून त्यांच्यावर प्रत्येकी 2 लाखांचं बक्षीस होतं. मारलेल्या नक्षलवाद्यांमध्ये एका महिलेचा समावेश असल्याची माहिती पोलीस अधीक्षक निलोत्पल यांनी वार्ताहर परिषदेत दिली. छत्तीसगडमध्ये आज एकूण 33 माओवाद्यांनी आत्मसमर्पण केलं. त्यांच्यावर सुमारे 90 लाख रुपयांचं बक्षीस होतं. विजापूर जिल्ह्यात 24 माओवाद्यांनी शरणागती पत्करली. गोळीबार, IED स्फोट, जाळपोळ यासारख्या प्रकरणांमध्ये त्यांचा हात होता असं पोलीस अधीक्षकांनी सांगितलं. दंतेवाडा जिल्ह्यात 9 माओवाद्यांनी पोलिसांसमोर आत्मसमर्पण केलं. त्यांच्यापैकी चौघांवर 3.5 लाखांचं बक्षीस होतं. छत्तीसगड सरकारच्या पुनर्वसन धोरणानुसार या सर्व माओवाद्यांना प्रत्येकी 50,000 रुपये दिले जाणार आहेत. मलेशिया मास्टर्स बॅडमिंटन स्पर्धेत भारताच्या किदांबी श्रीकांतनं आज पुरुष एकेरीची उपांत्य फेरी गाठली आहे. उपांत्यपूर्व फेरीच्या सामन्यात फ्रान्सच्या तोमास ज्युनियर पोपोवला नमवत श्रीकांतनं उपांत्य फेरी आगेकूच केली आहे. येत्या 2-3 दिवसात दक्षिण कोकण, कर्नाटकच्या किनारपट्टी आणि घाटक्षेत्रात तसंच मध्य MAHARASHTRA आणि गोवा इथं मुसळधार पावसाची शक्यता असल्यानं हवामान विभागानं रेड आणि ऑरेंज अलर्ट जारी केला आहे. दरम्यान पश्चिम राजस्थानात पुढील 2 ते 3 दिवस उष्णतेची लाट कायम राहण्याची शक्यता असून काही भागात धुळीचे वादळ येण्याचीही शक्यता आहे. तर दिल्ली आणि परिसरात वादळ, वीज कडाडण्यासह हलक्या पावसाच्या सरी कोसळण्याची शक्यता असल्यानं लोकांना उष्णतेपासून दिलासा मिळणार आहे. IPL cricket स्पर्धेत आज लखनौ इथं रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू आणि सनरायझर्स हैदराबाद यांचा सामना सुरू आहे. रॉयल चॅलेंजर्स बंगळुरूनं नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय घेतला आहे. शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा सनरायझर्स हैदराबाद संघाच्या 7 षटकात 2 बाद 84 धावा झाल्या होत्या. MAHARASHTRAत शेतावरच्या बांधांवरचे पारंपरिक अरुंद शेतरस्ते आता 3 ते 4 मीटर म्हणजे जवळपास 12 फूट रुंद करण्याचा क्रांतिकारी निर्णय महसूल विभागानं घेतला आहे. याबाबतचा शासन आदेश जारी केला असल्याचं महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी सांगितलं. शेतरस्त्यांच्या जागांमध्ये अतिक्रमण होऊ नये तसंच भविष्यात खरेदी विक्रीच्या वेळी अन्य शेतीविषयक वाद उद्भवू नयेत म्हणून या शेतरस्त्याची नोंद जमिनीच्या सातबारामध्ये केली जाणार आहे. हे शेतरस्ते जलदगतीनं पूर्ण करण्यासाठी अर्ज प्राप्त झाल्यापासून 90 दिवसांच्या प्रकरण निकाली काढण्याबाबत शासन आदेश जारी केले आहेत. वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणात फरार असलेल्या राजेंद्र हगवणे आणि सुशील हगवणे या दोन आरोपींना पोलिसांनी आज अटक केली. त्यांना न्यायालयात हजर केलं असता न्यायालयानं दोघांना 28 मे पर्यंत पोलीस कोठडी सुनावली. ठळक बातम्या पुन्हा एकदा. विकसित भारतासाठी ईशान्येकडच्या राज्यांचा विकास आवश्यक असल्याचं प्रधानमंत्र्यांचं प्रतिपादन. रिझर्व्ह बँकेकडून 2024-25 या वर्षासाठी केंद्र सरकारला 2,68,000 कोटी रुपयांचा अतिरिक्त लाभांश जाहीर. गडचिरोली जिल्ह्यात सुरक्षा दलांबरोबरच्या चकमकीत चार जहाल नक्षलवादी ठार, तर छत्तीसगडमध्ये 33 माओवाद्यांचं आत्मसमर्पण. मलेशिया मास्टर्स बॅडमिंटन स्पर्धेत भारताचा किदांबी श्रीकांत पुरुष एकेरीच्या उपांत्य फेरीत दाखल. आणि येत्या 2-3 दिवसात दक्षिण कोकण, मध्य MAHARASHTRA, घाट क्षेत्र तसंच कर्नाटक किनारपट्टी आणि गोव्यात मुसळधार पावसाची शक्यता. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.